नगर जिल्ह्यातील कोपर्डी येथे घडलेल्या अमानवी घटनेच्या निषेधार्थ नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे वाशी येथील छत्रपती शिवाजी चौकात जिल्हाध्यक्ष माधुरी सुतार आणि जिल्हाध्यक्ष अनंत सुतार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले.
आपणा सर्वांना माहिती आहे की कोपर्डी अहमदनगर या जिल्ह्यामध्ये जी घटना घडली, तर पूर्ण वर्णन त्या घटनेचं आपण पाहिलं असेल, आपण ऐकलं असेल की त्या मुलीचा अशा प्रकारे वैशी अत्याचार तिच्यावर करण्यात आला की ती जी माणसं आहेत, जे गुन्हेगार ते पकडले गेले आहात, ते मानव त्यांना बोलू शकतो का आपण? त्यांना ते व्यक्ती होते म्हणून त्यांना बोलू शकतो का? आपल्या समाजामध्ये राहणार होते आपण असं बोलू शकतो का? एखाद्या जनावराला पण लाजवतील अशा प्रकारे त्या मुलीच्या देहाची विटंबना केली आणि त्याच्यानंतर तिचा खून करण्यात आला. एक नववीत शिकणारी विद्यार्थी, म्हणजे किती लहान विद्यार्थी ती होती. आणि आपल्या देशामध्ये आपण आज पाहतोय महिलांवर अत्याचार वाढतच आहेत, परंतु त्याचबरोबर बालिकांवरचे पण अत्याचार हे वाढत चाललेले आहेत. तर कुठेतरी ही घटना या अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत त्यांना आळा बसावा या अनुषंगाने. आणि हा जो केस म्हणजे आपण पाहत असतो की दिल्लीमध्ये जेव्हा निर्भया हे प्रकरण झालं, त्याच्यानंतर 2012चा पॉक्सोचा आपला कायदा आला आणि त्यानंतर आत्ता ही कोपर्डीची जी घटना आहे ती तेवढ्याच लेवलची आहे, तेवढीच हादरून टाकणारी आहे. आपण जेवढे पण इथे इथे ऐकतो आहोत, फक्त आपण ते जर आपण फक्त इमॅजिन जरी केलं की ती कशा प्रकारे तिला यातना झाल्या असतील तरी आपण आपलं हृदय हेलावून जाईल. तर अशा या मुलीच्या मागे तिचा काय गुन्हा होता, तिची काय चूक होती? काहीच चूक नसताना अशा निरपराध बालिकेचा इथे बळी गेलेला आहे. तर असं आपल्या पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्र राज्यात कोणाचाही बळी जाता कामा नये की किंबहुना पूर्ण देशामध्ये असा परत कोणावर अत्याचार, अशी घटना, अशी वेळ देव न करो यायला पाहिजे. पण ह्या गोष्टीची खरोखरच ही निंदनीय अशी गोष्ट आहे.
हा आमचा आतला आक्रोश आहे. तर आमची मुलगी, आम्ही स्वतः जर आमच्या घरात, आमच्या गावात, आमच्या कुटुंबामध्ये आम्ही सुरक्षित नसेल तर आम्ही सुरक्षित कुठे असणार? आणि जेव्हा कुठलीही आपण छोटी मोठी गोष्ट असेल त्यासाठी आपण निषेध व्यक्त करतो. आपल्याला वाटतं की आपल्याला त्वरित न्याय मिळाला पाहिजे. आणि आज ते त्या मुलीच्या जीवनाशी खेळलंच खेळलं, तिचा जगण्याचा अधिकार हिरावून घेतला तिच्याचा. ती पण पुढे जाऊन मोठी आयुष्यात घडली असती, तिचं जगणंच त्यांनी हिरावून घेतलं. अशांना मोकाट सोडलं आणि आपण नको नको त्या गोष्टीच्या मागे पडलो. जर माझी मुलगी, माझी आई, माझी बहीण जर माझी सुरक्षित नसेल तर ती उद्या कशी समाज घडणार? एकीकडे आपण तिला मंदिरात बसून पूजा करतो, दुर्गा माता हे करतो, आणि एकीकडे आपण तिच्यावर अत्याचार करतो, अत्याचार करतोच करतो. त्याच्यानंतर तिला जो न्याय मिळायला पाहिजे याच्यासाठी आपण खूप वेळ काढतो. हा वेळ काढतो याच्यात आपण तिच्यावर आणखी अन्याय करतो. तरी हा जो वेळ काढला न जावा आणि त्वरित त्याच्यावर ॲक्शन घेण्यात यावं.
यावेळी जिल्हाध्यक्ष अनंत सुतार यांनी राज्यात सत्तेत असणाऱ्या पक्ष आणि त्यांच्या मंत्र्यांचे वाभाडे काढले.
आमचं सरकार होतं तेव्हा आम्ही काय कायदे कानूनमध्ये बदल केला नाही. फास्ट ट्रॅकवर सुद्धा आम्ही त्यांच्या न्याय मिळवून दिलेला आहे. परंतु वारंवार आता हे ते एक प्रकारची बलात्काराची मालिका सुरू झाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. ज्या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांसारखा जन्म झाला, एवढी महान व्यक्ती निघून ज्यांनी घटना लिहिली, त्या घटनाकाराच्या या राज्यामध्ये आज महाराष्ट्राच्या महिला सुरक्षित नाही, त्यांना संरक्षणाची गरज आहे. हीच बाब आपल्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. जर ह्या सरकारने, बीजेपी सरकारने सांगितलं असेल की आता जनतेला अच्छे दिन येत असतील, जर हे अच्छे दिन येत आहेत तर मग जनतेला विचार करावा लागेल. सगळ्या महिलांनी मागणी केलेली आहे की आज आमच्या मुली शाळेत जाऊ शकत नाही, शाळेत जायला घाबरतात, महिला मार्केटला जायला घाबरतायत, त्यांना प्रत्येकाला सुरक्षिततेची भीती वाटलेली आहे. प्रत्येक महिला म्हणतात की आम्हाला आता संरक्षण पाहिजे. महिलांना संरक्षण देणार की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करणार, अशी परिस्थिती आज या सरकारवर आलेली आहे. आज अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये एक महिलेची आज मुलीच्या अत्याचाराची चर्चा होते, दुसऱ्या दिवशी दुसरी घटना घडते, तिसऱ्या दिवशी तिसरी घटना घडते, एका दिवशी चार चार घटना घडतात. असं जर सरकार चालत असेल तर या सरकारचा निषेध केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आपण निषेधावर थांबतोय. येत्या या अधिवेशनामध्ये आमचे सर्व विरोधी पक्षातले आमदार या सरकारला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा निषेध करायचं ठरवलेलं आहे. मुख्यमंत्र्याला आपलं मुख्यमंत्रीपद सांभाळता येत नाही, त्याच्यावर त्यांनी आणखी गृहमंत्री घेतलेले आहेत, आणखी 10-15 खाती त्यांच्याकडे आहेत, त्यांनी ते खाती वाटावीत. गृहमंत्रीपद एका सक्षम अधिकाऱ्याला द्यावं, सक्षम आमदाराला द्यावं. परत त्यांच्याकडे मला वाटतं सक्षम आमदारच नसतील, त्या मुख्यमंत्र्यांचा कोणावर विश्वासच नसेल, अशी एकूण परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्यांच्यावर विश्वास आहेत ते भ्रष्टाचारी निघालेले आहेत, त्यांना बाहेर पडावं लागतं. अशी एकूण ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्राची या युती सरकारची झालेली आहे. या सरकारवर आता विश्वास ठेवण्यासारखं काहीही राहिलेलं नाही.
राष्ट्रवादीतर्फे आयोजित निषेध आंदोलनात पक्षाचे महिला पदाधिकारी, नगरसेविका आणि विद्यार्थी सेलचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Vashi, Navi Mumbai.